काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून देण्याचं मतदारांनीच निश्चय केला आहे. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचं स्पष्टीकरण. सोलापूर लोकसभा निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू असून सत्ताधारी भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या विरोधात काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे असा सामना रंगला आहे. भाजपा विकासाचे मुद्दे मतदारासमोर ठेवत प्रचार यंत्रणा सुरू ठेवला आहे, तर काँग्रेसने स्थानिक अस्मिता पुढे करत गेल्या 10 वर्षात सत्ताकाळात भाजपाने ठोस कामं न करता खोटे आश्वासन देत असल्याचं नमूद करत भाजप निष्क्रिय असल्याचा दाखला देत आहेत. सध्या काँग्रेस पक्षाकडून प्रचार सुरू असल्याचं सांगत माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सडकून टीका केली. नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
काँग्रेस पक्षाचा प्रामुख्याने प्रचार असा आहे की या देशात लोकशाही पाहिजे का हुकुमशाही पाहिजे? कारण ह्या देशामध्ये जर लोकशाही टिकवायची असेल तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही, हे जनतेला पण कळून चुकलेलं आहे. आणि ह्या 10 वर्षामध्ये या सरकारने शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलं, व्यापाऱ्यांचं अतोनात नुकसान केलं, युवकांना रोजगार देतो म्हणले ते बेरोजगार झाले आणि असलेले सगळे सरकारी कंपन्या विकून काढल्या. मग नोकरी कुठं लागणार आहे युवकांना? आणि महिला वर्गांना तर एवढा अत्याचार चालू आहे आणि गॅस सिलेंडरचं एवढं दर वाढवलेत की महिला वर्ग त्रस्त आहे. म्हणजे असा एकही घटक शिल्लक ठेवला नाही, सगळ्यांना त्यांनी त्रास द्यायचा. आणि त्याच्यापेक्षा पुढं जाऊन आपलं देशात जे गुन्हेगारांनी 1760 जातीचे लोक, 18 पट धर्माचे लोक राहत होते स्नेहभावने, यांनी जातीवाद करून जाती जातीत द्वेष पसरून त्यांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू लागले. हे लोकांना पटलेलं नाही. आमचं जे दौरा झाला आता 3 दिवसाचा झंझावाती दौरा, रोज आम्ही 18-20 गावात केलो. आम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद. आम्ही विधानसभेत वेळी जात होतो दुपारच्या वेळेला 25-30 लोक असणार, पण यावेळी 3-3, 4-400 लोक आणि महिला भगिनी सहित. म्हणजे याचा अर्थ की लोक ह्यांना कंटाळले, त्यांना चीड आलेले आहे आणि निश्चितपणे ते मतपेटीतून व्यक्त करतात आणि काँग्रेसचं सत्ता येईल.
रामाच्या नावानं मताची मागणी करतात, राम मंदिर बांधणी केलेले आहेत असेही मुद्दे उपस्थित होते. काय त्याला उत्तर काय सांगू?
नाही, राम तर सगळ्यांचंच आहे. आता माझं नावच सिद्धाराम आहे. माझ्या आई वडिलांनी केव्हा ठेवले माझं नाव सिद्धाराम? राम आमचं पण आहे ना. रामाने ह्याने काय खरेदी केले आणि रामाची पूजा केली, कसं विधिवत तर पूजा केली नाही, सपत्नी पूजा करायची असते. पंतप्रधान म्हणून घटनात्मक त्यांना पूजा करता येत नाही, पण एक हिंदू म्हणून त्यांना पूजा करता येते. ते पण कसं बरोबर आपले धर्मपत्नी असायला पाहिजे. त्यांच्याबरोबर कोण होते? भागवत साहेब होते त्यांच्याबरोबर. मग ते त्यांचे धर्मपत्नी आहेत का? म्हणजे एवढं शास्त्राचं पण वाटोळं करायचं आणि आम्ही म्हणायचं सनातन आहे, आम्ही हिंदू आहे, हिंदू धर्माचं आचरण करतो. तुम्ही हिंदू धर्मात रामाचं प्रतिष्ठापना करते वेळी पण तुम्ही ते शास्त्राप्रमाणे वागले नाहीत, मग लोक तुम्हाला कसं मानतील? हे सगळं कळलं लोकाला. हे सगळं थोतांड आहे, हे नाटक करलं त्यांनी फक्त निवडणुकीपुरतं. राम काय आहे ते सगळं, आणि राम एकवचनी होता.
मला अजब वाटतंय ह्याच्या तोंडातनं राम तरी कसं काय येते या मोदी साहेबांच्या तोंडातनं. पहाटे 4 पासून रात्री 1 पर्यंत खोटंच बोलत असते. राम कधी आयुष्यात खोटं बोलले नाहीत. निदान ते रामाची तरी इज्जत ठेवा, खोटं बोलू नका. म्हणून देशवासी चिडले त्यांच्यावर.
आम्ही विकासाच्या मुद्द्यांना पुढे येत असताना हे स्थानिक अस्मितेच्या मुद्द्यावर पुढे येत आहेत काँग्रेसवाले, असं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. त्यावर काय सांगू शकता?
विकास कुठे केले सांगा, कुठं आहे? 10 वर्षात या सोलापूर जिल्ह्यात काय झालंय? विकास कशाला म्हणतं? एकच उदाहरण सांगतो तुम्हाला, जास्त सांगत नाही. शिंदे साहेब खासदार असताना ऊर्जा मंत्री NTPC आणले. ते NTPC 10,000 कोटीचं आहे. असले एक तरी प्रोजेक्ट आणले का? ते NTPCमुळे 4,500 लोक आज काम करतायत. आणि त्या 6 सिमेंट फॅक्टरी आले तिथं. एक सिमेंट फॅक्टरीमध्ये 1000 मुलांना काम म्हणलं तरी 6,000 झालं. 6 वन 4.5, 10,500 लोकांना रोजगार मिळाला. ह्याला म्हणतात खासदाराचं काम आणि विकासाचं काम, पिढ्यानपिढ्या कल्याणाचं काम. असले एक तर काम केले का ह्यांनी? एक घंटा एक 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 पिठाची गिरणी पण चालू केली यांनी 10 वर्षामध्ये. मग याला विकासाचं म्हणतात का? नुसतं पेपरबाजी, मीडियाबाजी. ते मीडियाचे सगळे त्यांचे बाप बसले, ते त्याचं खरेदी केले त्यांनी सगळं. हे खालचे लोक बोलते ते पत्रकार खाली काय करावं हो, आम्हाला इच्छा आहे खूप आहे लिहायचे, पण आम्हाला नोकरी येऊन काढतात म्हणते. म्हणजे असलं हुकुमशाही दबावशाही घालून यांनी वेगळं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत त्यांनी लोकांमध्ये. हे लोक आता समजून चुकले.
नाही नाही, तुम्ही विकासाच्या मुद्द्यापासून फारकत घेताय, स्थानिक अस्मिता पुढे करून तुम्ही जमाव जमावायला लागलात, असं त्यांचं म्हणणं आहे.
स्थानिक अस्मिता प्रश्न आहे, मग स्थानिक विकासाच्या मुद्द्यावरच बोलणार ना सगळे आम्ही. आपल्या स्थानिकात विकास झाला की मग ते स्थानिक विकास काय केलं म्हणून विचारणारच की लोक. स्थानिक मुद्दा काय आहे? तुम्ही उपरा आहे ते उपरा आहे, बरोबर आहे ना सगळे? तुम्ही बाहेरचे आहे, तुम्ही बघा कसले तरी खासदार दिले तरी अकलूजच्या व्यापाऱ्यांना बा ते तिथल्या माळशेजच्या व्यापाऱ्यांना विचारा कसा त्रास दिले त्यांनी. आता इथल्या व्यापाऱ्यांना माहीत आहे सगळं, ते तिथले व्यापारी लोक येऊन त्यांना सांगितलेत आमच्या व्यापाऱ्याला. आणि तुम्हाला सांगतो ह्याच्यासाठी आणि म्हणतात ना ह्यांनी सगळे ते हे काय काय केले काय काय नाही म्हणून मग खान मैं नहीं खाऊंगा, खाने नहीं दूंगा. एक शायरने चांगलं गोष्ट म्हणलेलं आहे. काय म्हणलं त्यांनी? शान से बहुत जोर से आए थे, शान से बहुत जोर से आए थे, लेकिन 10 साल में पता चला ये तो चोर थे. एवढं एका वाक्यातच त्यांचं सगळं आलं त्याच्यामध्ये. म्हणून असल्या चोरांना कोणी हे करणार नाही. 10 वर्ष फसवला लोक, हेच फार मोठं काळ गेलं, आता लोक फसणार नाही. 2004ला जी परिस्थिती होती त्यावेळेपर्यंत असंच केले होते, शायनिंग इंडिया. आता कसं काय यांचं उद्या शपथविधी झालं, मंत्रिमंडळ स्थापन झालं, काम सुरू झालं, असंच आता हे करू येतं. बरोबर 2004ची पुनरावृत्ती होते आणि इंडिया गठबंधनची सत्ता येते देशावर.
मग काय शेवटी शेवटी काय मतदारांना काय आव्हान करू शकता काय?
मतदारांना आम्ही हेच आवाहन करू लागलो, ह्यांनी जे तुम्हाला फसवाफसवी केले, तुम्हाला जे आमिषे दाखवली, प्रलोभन दाखवली, देशाचं वाटोळे केले. आज बघा ते खासदार दिले, काय काय स्टेटमेंट दिले त्यांनी, हे 86 म्हणजे डॉलर 86 होणार म्हणून रुपया 1 राहणार म्हणून.
आता हे म्हणजे एवढे विद्वान मंडळी आता खासदारसाठी त्यांनी हे दिले, उमेदवार दिले, कसं शक्य आहे ते? मग सगळे पेपरने टीका केली. मग असं करावं लागतंय, रुपयालाच डॉलर म्हणावं लागतं आणि डॉलरच रुपया म्हणावं लागतं, तरच ते शक्य आहे. असं काहीतरी म्हणजे बडबडायचं. त्यांना काय वाटतं, लोक येड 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 आहेत का समोरचे लोक? समोरच्या लोकांना देवाने बुद्धी दिली नाही असं त्यांना वाटतं, म्हणून आपण काहीतरी बोलत चालतं म्हणून असं यांचं चाललेलं आहे. ते सगळं चुकीचं आहे. लोक ओळखलेत. यांचं सबसेल त्यावेळी 400 पार नाही, पूर्ण तडीपार होणार आहे भाजप. आम्ही लोकांना हेच आवाहन करतो की बाबा तुम्ही ओळखा, देश मनमोहन सिंग साहेब असताना 10 वर्षात कुठनं कुठं गेले देश. त्या माणसाचं भारत देश एवढं पुढे जायला एकमेव कारण डॉक्टर मनमोहन सिंग माजी पंतप्रधान. त्या माणसाचं विजन काय होतं, त्यांनी पुढं आणलं. आणि त्याच्यावर यांनी म्हणजे बापाने कमवलेल्या इस्टेटीवर यांनी एक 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 विकून खात बसला. बघा मी किती शानमध्ये राहतो असं वाटलं ते. आम्ही कमवलं काँग्रेसने, हे विकून खाऊ लागलं आणि रोज 10 लाखाचं सूट घालू लागलं यांनी. असं येत नाही बाबा, तू स्वतः कमव आणि घाल, मग तेव्हा कळतं. म्हणून आम्ही लोकांना सांगतो की हे असले हे जे लोक आहेत ते देशाला लुटणारे, लुटून काढले देश अक्षरशः. अदानी अंबानी एवढं श्रीमंत काय झालंय, हे सगळं त्यालाच देऊ लागले, सगळं त्यांनाच विकू लागले. म्हणून देश विकणाऱ्याला हे करू नका, देश वाचवणाऱ्या आणि देश पुढं नेणाऱ्या आणि देशातल्या सर्व धर्म समभावाची भावना घेऊन सगळ्यांना घेऊन चालणाऱ्या काँग्रेस पक्षाला आपण मतदान करावं आणि परत एकदा केंद्राच्या सत्तेवर बसवावं, एवढ्या प्रसंगी मी नम्र आवाहन करतो.
काय विजयाची खात्री काय?
100% विजयाची खात्री आहे आम्हाला.
ठीक. काँग्रेसला सध्या अनुकूल वातावरण असून जनतेनेच ही निवडणूक म्हणजेच काँग्रेस पक्षाला निवडून देण्याचा निश्चय केल्याचं माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी.